दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहर police स्टेशन हद्दीत अनकवाडे शिवारात नांदगाव Nashik येथे मुंबई मनमाड बिजवासन पाईपलाईनजवळ पेट्रोल डिझेलची चोरी करून विक्री करण्यासाठी पाईपलाईनला क्लॅम्प बसवून छिद्र केल्याबाबत प्रकार उघडकीस आल्याने B P C L एन्टॉलेशन पानेवाडी येथील प्रबंधक अनुज नितीन धर्मराव यांनी तक्रार दिली होती. मनमाड शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तपासात विजय करे police निरीक्षक मनमाड शहर police स्टेशन यांच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीची माहिती काढून आरोपी सुनील उर्फ सोनू जयशंकर तिवारी, कथुरायन उर्फ कार्तिक रामकृष्ण मुदलियार यांना काकासाहेब शिवराम गरुड यांचे पोल्ट्री फार्मजवळ अनकवाडे शिवारातून शिताफीने ताब्यात घेतला आहे. तर मोहम्मद मकसूद अब्दुल वाहिद शेख, इरफान याकूब मोबीन, काकासाहेब शिवराम गरुड यांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. तसेच बाहिद सदार सय्यद, रा याकूब शेख, अमजद कुरेशी यांची नावे देखील निष्पन्न झाली आहेत. या गुन्ह्यात एकूण आठ आरोपी निष्पन्न झाले असून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
अशा विषयाचा इथे एक थ्रू मिळाल्यामुळे आजची प्रेस कॉन्फरन्स आपण घेत आहोत. त्याच्यामध्ये आपल्या हद्दीतून विशेषतः मुंबई मनमाड मध्य प्रदेश मार्गे बिजवासन या ठिकाणी जात असणारी पेट्रोलियमची पाईपलाईन, ज्याच्यामध्ये अतिशय उच्च प्रतीचं उच्च दाबाचं पेट्रोलियम तिथून घेऊन जा गेलं घेऊन जातात. ज्या पाईपलाईनमध्ये प्रेशर हा खूप जास्त असतो, कारण खूप लांबपर्यंत त्याला घेऊन जायचं असतं आणि त्याच्यामध्ये काही झालं तर त्याचे परिणाम हे प्रचंड भयानक आहेत. त्याची दाहकता लक्षात घेता, परिणामाची दाहकता लक्षात घेता त्या पाईपलाईनला कुठल्याही स्वरूपाचे डॅमेज केल्यानंतर त्यामध्ये सेन्सर हे प्रॉपरली बसवण्यात आलेले आहे. परंतु प्रत्येकजण त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि सेन्सर असतील असतील तरी सुद्धा त्याला ओव्हरटेक करून जर थोड्या प्रमाणात जर लिकेज असेल तर ते सेन्सरमध्ये येत नाही. हे त्यामधले काही लॅकुना हे लक्षात घेऊन काही सराईत लोकांनी त्या पाईपला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, क्लॅम्प करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून पेट्रोल आणि डिझेलची चोरी करण्याचा प्रयत्न हा करण्यात आला. या गेल्या महिन्यातला विषय आहे. याच्यामध्ये खूप वरिष्ठ पातळीवर याची दखल घेतली गेली होती. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि ज्याला माहिती आहे, टेक्निकल माहिती आहे अशा लोकांच्या आधारावर हा सर्व प्रकार करण्यात आलेला असल्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करण्याची आवश्यकता होती.
गेल्या आठवड्यामध्ये बीपीसीएलचे बरेच अधिकारी माझ्याकडे आले होते आणि आपलं गांभीर्य त्यांनी सांगितलेलं होतं की याच्यामध्ये जर अशा स्वरूपाचं काही सुरू झालं तर याच्यामध्ये एखादी भयानक मोठी घटना घडू शकते, त्याचे पर्या पर्या पर्यवसान हे कित्येक लोकांच्या जीवामध्ये होऊ शकतं. ह्या गोष्टी होऊ नयेत आणि अशा प्रकारच्या चोरीला आळा बसावा, लोकांचं जीवनमान वाचावं, त्यातून कुठलीही घटना होऊ नये या दृष्टिकोनातून या घटनेकडे पाहिलं गेलं.
दरम्यान बाकी आरोपींचा शोध सुरू असून अधिक चौकशी police करत आहेत. Pravin Surude, Daksh news, Nashik.